बी व्ही जी कंपनीमधील कर्मचारी यांचे जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयात विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत निवेदन दिले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना भेटून बी व्ही जी कंपनीकडे जळगाव येथील कर्मचाऱ्यांच्या कामाचे थकीत पगार आहेत, तरी विनाकारण कर्मचारी यांना त्रास देण्यात येत असून आर्थिक शोषण करण्यात येत आहे. तरी पीडित कर्मचारी यांना लवकरात लवकर न्याय मिळावा तसेच थकीत पगार देण्यात यावे यासाठी बी व्ही जी कंपनीला आदेश देण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे यांनी यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देत इशारा दिला आहे. या संदर्भात आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. यावेळी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, निलेश धनगर, सुनीता सोनवणे, रुपेश सोनवणे, प्रशांत वाघोडे, प्रभाकर कोळी, लोटन सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती.
ओके, काय सांगणार अ, भाऊसाहेब, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे?
सर्वप्रथम अ, सर्वांना जय महाराष्ट्र. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनचा विषय आमचा असा होता की आपल्या या जळगाव जिल्ह्यामध्ये भारत विक विकास ग्रुप लिमिटेड म्हणजे बी व्ही जी ही कंपनी कार्यरत आहे. या कंपनीने मागील दोन ते तीन वर्षापूर्वी काही हॉस्पिटलमध्ये कामाचे ठेके घेतलेले होते आणि त्या ठिकाणी हे जे कर्मचारी होते तिथे कामाला होते. कामाला होत असताना त्यांनी या कर्मचाऱ्यांनी बेचाऱ्यांनी बारा बारा तास तिथे आपलं काम केलं आणि ज्यांचा जो पगार द्यायचा जेव्हा वेळ येते त्यांनी आधीचे पगार क्लिअर केले, पण जे हे मागील पाच सहा महिन्याचे जे पगार आहे ते पगार ते देण्यासाठी बी व्ही जी कंपनी ही टाळाटाळ करत आहे. हे कंपनीचे जे कर्मचारी यांनी वारंवार तिथे पाठपुरावा केला, यांनी आपलं गाऱ्हाणं मांडलं की आमचं आमचे काम केलेलं आहे व त्याचा हा पुरावा सुद्धा आहे की हजेरी पुस्तक हजेरी पुस्तक त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांनी भरलेलं आहे आणि हे एवढे सुद्धा पुरावे असताना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये एन ई एफ टी to म्हणजे एन ई एफ टी झालेली आहे बी व्ही जी रिकव्हरी पेमेंटसाठी. तर मला सांगायचं आहे की भारत विकास ग्रुप लिमिटेड कंपनी म्हणजे बी व्ही जी कंपनी, जर तुम्ही एवढी स्टँडर्ड कंपनी आहे व तुम्ही हे बिचारे कर्मचाऱ्यांचे जर पगार देऊ शकत नाही तर मला तुमच्या कामाविषयी संशय वाटतो. एक तर तुमचे कर्मचारी किंवा जे तुम्ही नियुक्त केलेले पदाधिकारी आहे, तुमचे जे व्यवस्थापक असतील किंवा ज्यांना काही अधिकार दिलेले असतील त्यांना तुम्ही अंधारात ठेवताय किंवा ते लोक ह्या कर्मचाऱ्यांना अंधारामध्ये ठेवते आहेत. आम्हाला जेव्हा यांनी काल माहिती सांगितली की काल बी व्ही जीचे काही अधिकारी ठाकरे म्हणून सुनील ठाकरे येऊन गेले, तर सुनील ठाकरे यांच्याशी यांनी यांचं गाऱ्हाणं मांडत असताना त्यांनी वेळ काढूचं धोरण त्यांनी अवलंबलं. म्हणजे याचं सांगायचा अर्थ असा आहे की बा तुम्ही काही पण करा, पण आम्ही तुमचे पगार देणार नाही. पण ह्या कर्मचाऱ्यांसोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष खंबीरपणे उभा आहे. जर का यांना लवकरात लवकर त्यांचा थकीत पगार नाही मिळाला तर शिवसेना स्टाईलने बी व्ही जी कंपनीला आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
हां बोल. ओके.
पहिले वाटल्यास
सर, आमचा विषय असा होता की आम्ही जर आठ महिन्यापासून या लोकांनी आमचा पेमेंट केलेला नाही आहे सर, आणि आमची परिस्थिती खूप बिकट असल्यामुळे आम्ही एवढे दिवस थांबू शकत नाही. जर या सरांच्या वतीनं आमच्या जल्दी जल्दी पेमेंट काढून द्यावं हीच आमची नम्र विनंती आहे सर.
काय नाव आपलं?
प्रशांत गोरख वाघोडे.
ओके.
मला माझ्या कामाचे पैसे पाहिजेत, ही माझी विनंती आहे.
किती महिन्याचे पैसे बाकी आहे तुमचे?
आठ.
आठ महिन्यापासून.
तीन.